रणधुमाळी लोकसभेची दोन हजार चोवीस आपण आलेलो आहोत फुलंब्री या गावामध्ये. जालना लोकसभा मतदारामध्ये गाव येतं. या गावातील जे काही कार्यकर्ते आहेत, गरीब लोक आहेत, जे मतदार लोक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी मला सांगा, या ठिकाणी तीन उमेदवार आहेत, डॉक्टर कल्याण काळे, खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि मंगेश साबळे. यापैकी तुमचं मत कोणाला?
रावसाहेब दानवे पाटलांना.
त्याचं कारण?
कारण दानवेचं दानवे साहेबांचं पंचवीस वर्षापासून जे काम आहे ते मतदारसंघासाठी झटत असतात, सतत झटत असतात आणि अ, सर्व रस्त्याला रस्ता जोडले आणि पाणी पाण्यासाठी ते झटले. प्रत्येक गावापर्यंत रस्ता, प्रत्येक गल्लीपर्यंत सिमेंटीकरण, ड्रेनेज लाईन हे कामं दानवे साहेबांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे झालेले आणि मोदी सरकारच्या काळामध्ये जे स- लोकांपर्यंत स्कीम पोहोचले, शेतकऱ्यांसाठी असेल किंवा अ, प्रत्येक राशन धारकांना अनुदान असेल, या माध्यमातून स- जास्तीत जास्त ऐंशी करोड लोकांना देशामध्ये राशन पोहोचत आहे फ्रीमध्ये.
अगदी बरोबर आहे. आपल्यासोबत युत- महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी, ते पण आहेत. काय सांगाल तुम्ही, हे बोलते बरोबर आहे का?
हो, बरोबर बोलतात. आणि मी शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट. यावेळेस प्रथमच आम्ही महायुती सामील झालो आणि फुलंब्री शहरामध्ये आम्ही हे दाखवून देऊ का आम्ही यांच्या युतीमध्ये आलो आणि दोन हजार एकोणावीसमध्ये यांना जी लीड होती त्याच्यापेक्षा दोन हजार चोवीसमध्ये आम्ही जास्तीत जास्त लीड देऊ.
आपल्यासोबत एक सामान्य व्यक्ती आहे, आपण त्यांना विचारणार आहोत, तुमचं मतदान कोणाला आहे?
रावसाहेब दानवे पाटील.
काय कारण काय?
कारण त्यांनी जे अ, विकास कामं केले, सामान्य जनतेपर्यंत ते पोहोचले आणि त्यांचा सर सर्व लोकांना त्याचा लाभ मिळाला.
बरोबर आहे यांचं म्हणणं बरोबर आहे?
हो, बरोबर आहे. रावसाहेब पाटील दा दानवे अं, म्हणजे भरपूर त्यांनी कामं भरपूर केले. अं, सन्मान निधी योजना असो, दोन हजाराचे सहा हजार रुपये केले. हे भरपूर त्यांनी कामं रावसाहेब पाटील दानवे यांनी.
तर तुम्ही काय सांगा?
तर मी आहे बघा राष्ट्रवादी अल्पसंख्या शहर अध्यक्ष. अल्पसंख्या म्हटल्याबरोबर काय असतं माहिती आहे का, मुस्लिम समाजाला घेऊन चालायचं, कारण की दानवे साहेबांनी इतकं काम केलेलं आहे मुस्लिम समाजाचा. आता त्यांची वेळ आलेली आहे की त्यांना विजयी व्हायचं आपल्याला.
परंतु काही ठिकाणी मुस्लिम समाज नाही म्हणतो.
नाही, त्याचं काय वजन आहे, लोक काय करतात माहिती आहे का, निगेटिव्हला पाहतो, पॉझिटिव्ह पण पाहावं लागतं आणि पॉझिटिव्ह पाहतो, निगेटिव्हला पण पाहावं लागतं.